आज बाकरवडी बनवायची आहे, त्याच्यासाठी साहित्य आहे. पोहे खायचे दोन चमचे मी मैदा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हिंग आहे, ओवा आहे, हळद आहे, जिरी, लाल तिखट. आता हे सगळं मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकायचे आणि हे मस्त तिंबून घ्यायचे. आता मस्त गोळा तिंबून झालेला आहे. आता ह्याच्या सारणाची तयारी करूया. आता मसाल्याचं सामान तयार करूया. हे लसण पेस्ट आहे, त्याच्यानंतर हे खोबरं आहे, त्याच्यानंतर तीळ आहेत, थोडेसे धने आहेत, त्याच्यानंतर थोडी हळद, थोडं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे पोळी लाटून झालेली आहे. आता हे सगळं सारण मी ह्याच्यावरती भरणार आहे. त्याला थोडा पाण्याचा हात लावते मी, म्हणजे जे सारण आपण जे भरतो ते ह्याला चिटकून बसेल थोडंसं व्यवस्थित, जास्त नाही पाणी, थोडंच पाणी करायचं. आता हे सगळं सारण मी ह्याच्यावरती घालणार आहे. त्याच्यानंतर सेव घालणार आहे. त्याच्यानंतर मी चिंचेची जी चटणी आहे ती पण टाकणार आहे. सारण कमी जास्त आपल्या आवडीनुसार टाकू शकता, जसं टाकायचं आहे तसं. आता ह्याला लाटून घेऊयात. दमानी करायचे काही नाही, म्हणजे चौकड गेलं पाहिजे ते. हे बघा छान बसले असं मस्त. फोल्ड करायचे, फोल्ड करता यायचं, दमानी करायचं, काही नाही घाई. शेवटी थोडंसं मी हात लावते पाण्याचा, म्हणजे ते चिटकून बसल, निघणार नाही. चला आता कट करून घेऊया छोटे छोटे पीसमध्ये.
सगळ्या मस्त झालेल्या आहेत आपली बाकरवडी. आता ह्याला तळून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे तर त्याच्यात बाकरवडी सोडूया. एकदम छान झालेली आहे. हे बघा, एकदम तयार झालेली आहे आपली बाकरवडी. एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे आणि छान झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.